संकल्प मदतीचा संकल्प प्रतिष्ठानचा. ऐकीकडे अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना, पुरग्रस्तांना मदत करुन पुन्हा उभे करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजितजी पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकार काम करत आहे. तर मुंबई ठाणे शहरात नवरात्रीच्या निमित्ताने उत्सवासोबत सामाजिक भान ठेवण्याचे आवाहन करुन मुख्यमंत्री जास्तीत जास्त मदत ही गोळा करत आहेत. आज ठाणे शहरातील नवरात्र उत्सवांना भेटीच्या दौऱ्यात संकल्प प्रतिष्ठान संकल्प दांडिया येथील दांडियाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट दिली, देवीचा आशीर्वाद घेतले, तरुणांशी संवाद साधला. यावेळी आमदार रवींद्र फाटक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वागत सत्कार केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदर उत्सवाला शुभेच्छा देत रवींद्र फाटक व टीमचे कौतुक केले. यावेळी संकल्प प्रतिष्ठानतर्फे पाच लाख रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीला देऊन आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत, शेतकऱ्यांना आपण सगळे मिळून पुन्हा उभे करू असा विश्वास तमाम ठाणेकरांतर्फे मुख्यमंत्री महोदयांना दिला. यावेळी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजप शहर अध्यक्ष संदीप लेले, माजी नगरसेवक दीपक वेतकर, जयश्री फाटक, नम्रता फाटक व इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. काल संकल्प प्रतिष्ठान आयोजित नवरात्र उत्सवात गरबा रसिकांबरोबर जल्लोष करायला स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका हळद रुसली कुंकू हसलं मालिकेतील कृष्णा आणि दुष्यंत म्हणजेच अभिनेत्री समृद्धी केळकर आणि अभिनेता अभिषेक रहाळकर, मर्दानी दोन सिनेमातून घराघरात पोहोचलेला अभिनेता विशाल जेठवा, मिर्झापूरमधील सुप्रसिद्ध अभिनेता विजय वर्मा तसेच खाकी the Bihar chapter सिनेमातील सुप्रसिद्ध अभिनेता करण टक्कर आदी कलाकारही उपस्थित होते.
वतीनं केलेला हा नवा संकल्प, पाच लाख रुपयांची मदत चीफ मिनिस्टर रिलीफ फंडला देऊ केलेली आहे. आपण या सगळ्या ठाणेकरांकडून जोरदार टाळ्या होऊया.
वतीनं रवींद्र फाटकजी यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचा नवरात्री उत्सव गरबारास कार्यक्रम आयोजित केला आणि आपण इतक्या चांगल्या संख्येनं आई अंबेला, आई जगदंबेला, आई महालक्ष्मीला नमन करण्याकरता एकत्रित आला म्हणून आपल्या सर्वांना पाच लाख रुपयाची जी देणगी दिली आहे त्याबद्दल त्यांचेही अतिशय मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. मी विनंती करेन की आपल्या उपस्थितीत एक पारितोषिक.